मी हाजी शब्बीर हाजी तय्यब खतीब, राहणार सांगोला, उमर वर्षे 74. इथं उपोषण एवढ्याकरता चाललेलं आहे की मुस्लिम समाजाची उर्दू शाळा ही पाडून तिथं दुसऱ्या समाजाला सभागृह करून देण्याचं एक घाट इथल्या सर्व लोकांनी म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्या संदर्भात तसं होऊ नये, कारण तिथं जिथं ते बांधकाम होणार आहे तिथून 35-30 फुटावर मशीद आहे, 25-30 फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एवढ्या कंजेस्टेड जागेमध्येच का बांधली जाते आणि त्याच जागेची मागणी का केली जावी, याच्याकरता इथं आम्ही उपोषणाला बसलो. तर ती जागा आमची आम्हाला राहावी.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.